I News.
Satana शहरासह तालुक्यात स्वातंत्र्य दिन शासकीय, निमशासकीय कार्यालयांसह शाळा, महाविद्यालय, बँका, सहकारी पतसंस्थांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पोलीस परेड मैदानावर प्रांत अधिकारी महेश शेलार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार दिलीप बोरसे, तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्यासह पंचायत समिती, कृषी, शिक्षण, आरोग्य विभागाचे अधिकारी, शहर व तालुक्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल बोरसे यांनी तिरंग्याला मानवंदना दिली, तर तहसीलदार कैलास तावडे यांनी उपस्थितांना व्यसनमुक्तीची शपथ दिली. सटाणा नगर परिषदेचे ध्वजारोहण पालिकेचे प्रशासक तथा प्रांत अधिकारी महेश शेलार यांनी केले. यावेळी पालिकेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत यांच्यासह पालिकेच्या विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. जिजामाता गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे ध्वजारोहण मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी यांनी केले, तर स्काउट गाईडचे ध्वजारोहण स्कूल कमिटीच्या सिंधुताई सोनवणे यांनी केले. यावेळी प्राचार्य जयश्री देवरे यांच्यासह प्राध्यापक, शिक्षकांसह स्कूल कमिटीचे सदस्य उपस्थित होते. लोकनेते पंडित धर्माजी पाटील मराठा इंग्लिश स्कूलचे ध्वजारोहण संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी यांनी केले, तर स्काउट गाईडचे ध्वजारोहण शालेय शिक्षण समितीचे साहेबराव सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक विनायक बच्छाव यांच्यासह शिक्षक वृंद, स्कूल कमिटीचे सदस्य व माजी मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. एनसीसी व स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी ध्वजाला मानवंदना दिली. विधायक कार्यसमितीच्या व्हीपीएन विद्यालयाचे ध्वजारोहण शिवाजी पंडितराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पलता पाटील व शिक्षक, कर्मचारी, माजी विद्यार्थी उपस्थित होते. एनसीसी व स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी ध्वजाला मानवंदना दिली. डिव्हाइन कॅम्पसमध्ये ध्वजारोहण पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल बोरसे, विश्वस्त जयसिंग दात्रे, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य सुनील महाजन, स्कूलचे प्राचार्य सुरेंद्र कुमार हांडे यांच्यासह डिव्हाइन फार्मसी महाविद्यालयाचे व शाळेचे प्राध्यापक, शिक्षक उपस्थित होते.
I News.